दुधाच्या गाडीचा उकळापाणी येथे अपघात, चालक किरकोळ जखमी. मर्सिडीज कार व दुधाच्या गाडीचा अपघात, दोन्ही वाहनांचे नुकसान. नवापूर तालुक्यातील विसरवाडीहून दूध संकलन करून गुजरात राज्यातील सुबीर येथे जात असताना काल सकाळी 11 वाजेच्या सुमारास अपघात झाला. नाशिकहून नवापूरच्या दिशेने जात असलेली कार वळणावर अनियंत्रित झाल्याने कार दूध गाडीला धडकली. या अपघातात कार क्रमांक MH 15 DP 4566 व दूध गाडी क्रमांक MH 39 AD 1084चा समोरासमोर अपघात झाल्याने दोन्ही वाहनांचे नुकसान झाले. नाशिकहून नवापूर येथे हरीश गुप्ता कारने येताना अपघात झाला आहे. कारचा समोरील भाग चक्काचूर झाला आहे. अपघातात दूध गाडीचे चालक पवन गावित जखमी झाले आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी उपचारासाठी खासगी वाहनातून नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. वाहनाचे नुकसान झाले असून दुधाच्या गाडीत एकूण 55 दुधाचे कॅन होते. यातील दोन दुधाचे कॅन पडलेत, किरकोळ नुकसान झाले. गेल्या आठवड्यात देखील दुधाच्या गाडीचा अपघात झाला होता. त्यावेळी देखील मोठं नुकसान झालं होतं. वाहन चालकांनी अपघात टाळण्यासाठी वाहतुकीचे नियम पाहणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.